सोलापूर जिल्ह्यातील करमाळा शहरात एक भुईकोट किल्ला आहे. हा किल्ला राजे रावरंभा व त्यांचे पुत्र जानोजीराव निंबाळकर यांनी इसवी सन सतराशे सत्तावीस ते तीस या काळात बांधला असून तो भुईकोट प्रकारातील आहे. किल्ल्याजवळच कमलाभवानी मंदिर देखील आहे. हा किल्ला पूर्णपणे खंदकाने वेढलेला होता. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस अष्टकोनी बुरुज आहेत. गावाच्या वाढीमुळे किल्ल्याचे अवशेष लुप्त होत चाललेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रभर जोरदार पाऊस असल्यामुळे करमाळा शहरातील या ऐतिहासिक किल्ल्याची पडझड होत आहे. किल्ल्याच्या आतील बाजूने हा किल्ला ढासळायला लागलेला आहे. नागरिकांसाठी येण्याजाण्याचा प्रमुख रस्ता बंद क केलेला आहे. नागरिकांच्या मागणीनुसार ह्या किल्ल्याची दुरुस्तीचे काम हाती घेऊन नगरपालिकेने संवर्धनाचे काम हाती घ्यावे. त्याचप्रमाणे जाळ्या बसवण्याची मागणीसुद्धा करण्यात येत आहे. तरच हा इतिहासकालीन वारसा पुढच्या पिढीला पाहता येईल.